भारतीय राज्यघटनेच्या आधारावर आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अध्यक्ष कविताताई अभिलाल दादा देवरे एक्केचाळीस दिवस महाराष्ट्रातील सर्व धर्म समभाव आणि धनगर समाजाच्या आरक्षणासाठी एक्केचाळीस दिवसामध्ये सोळा दिवस अन्नत्याग, पंचवीस दिवस धरणे आंदोलन. सोळा दिवसाचं जे अन्नत्याग होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारस प्रकाश आंबेडकर साहेबांनी थकीत केलं, कारण माझी तब्येत खालावली होती. तसेच धनगर समाजाचे नेते दीपक भाऊ बोराडे यांनी धरणे आंदोलन थकीत केलं. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण पुढचं आंदोलन अखंड चालू ठेवणार आहोत. जर शासन आमच्याकडे दुर्लक्ष करत असेल, यांना संविधान मान्य नसेल, यांनी दिलेला शब्द हे पाळत नसतील, प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार, धनगर समाजाला आरक्षण जर हे देत नसतील, तर येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये संग्राम पाटील आणि किरण पाटील यांच्या विरोधात अभिलाल दादा देवरे यांची धर्मपत्नी कविता देवरे हे लढणार आहेत. आणि जोपर्यंत धनगर समाजाला आरक्षण आणि प्रशिक्षणार्थी माझ्या आदिवासी बांधवांना, हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्वच आम्ही भाई भाई सर्व बांधवांना प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. येणारी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये जो पक्ष आम्हाला साथ देईल त्यांना आम्ही सोबत घेऊ, अन्यथा आम्ही अपक्ष लढणार आहोत. हा आमचा इथं जाहीर आव्हान आहे. आणि जोपर्यंत या समाजाला आणि प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. येणाऱ्या निवडणुकी झाल्यानंतर अभिलाल देवरे परत सुट्रेपाडा या गावामध्ये अन्नत्याग उपोषण करतील आणि धनगर समाजाला आरक्षण व प्रशिक्षणार्थ्यांना जोपर्यंत रोजगार मिळत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही आणि याचिका दाखल करून प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार मिळवून देतील एवढं जाहीर विश्वास देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.